अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नमस्कार मंडळी. तर मार्गशीर्ष गुरुवारी दिवसातून चार वेळेला लक्ष्मी तुमच्या दारात येईल. त्यामुळे महिलांनो ही चूक करू नका आणि दाराशी आलेल्या लक्ष्मीला घालवून देऊ नका. तर बघा, मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी 4 वेळा तुमच्या दाराशी येते आणि त्यामुळे तुम्हाला ही एक चूक मी सांगणार आहे जी प्रत्येकांच्या हातून कळत नकळत घडेल आणि त्यामुळं काय होईल तर लक्ष्मी परत फिरेल. तर महिलांनो, ही वेळ ओळखा आणि लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी येईल. तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशीच एक गोष्ट जाणून घेणार आहोत जी अत्यंत थोड्या लोकांना माहीत आहे आणि जी व्यक्ती हे रहस्य जाणते तिच्याच घरात नेहमी लक्ष्मी स्थिर राहते, पैसा वाढत जातो, नोकरी व्यवसायातील अडथळे दूर होतात आणि घरात सुख समृद्धी ही कायम राहते. आता आपण असं बोलतोय की मार्गशीर्ष गुरुवार लक्ष्मीचा सर्वात प्रिय काळ असतो, जेव्हा देवी लक्ष्मी स्वतः श्रीहरी विष्णूंच्या आदेशाने 4 वेगवेगळ्या वेळा घराच्या दाराशी येते. तर बहुतेक लोकांना हे माहीतच नसतं, लक्ष्मी दाराशी येऊ नये आणि स्त्री आपल्याच हाताने तिचा अपमान करते आणि त्यामुळं तिच्या अपमान करण्यामुळं ती लक्ष्मी परत निघून जाते. आणि नंतर लोक म्हणतात की माझ्या घरात पैसा स्थिरच राहत नाही, आमच्याकडे येणारा पैसा कुठेतरी वाहूनच जातो, कष्ट जास्त पण फल कमी. मग या गोष्टीमुळं मनात खूप ताण आणि हे सगळं का होतं माहिती आहे? कारण लक्ष्मीला ओळखता येत नाही आणि तिला थांबवण्याचं तंत्र तुम्हाला माहीत नसतं. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही या गोष्टी जाणून घेणार आहोत की कोणत्या चुकीमुळे आपण आपल्या लक्ष्मीला परत फिरायला मजबूर करतो. तर बघा, मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मी 4 वेळा तुमच्या दाराशी कशी येते, तर त्या चारही वेळेला तुम्हाला असे काही संकेत मिळतात. तर त्या क्षणाची योग्य ओळख आपल्याला कशी पटणार, ते क्षण आपल्याला कसे कळणार? देवी आली, मग देवी आल्यावर तिचं स्वागत आपण कसं करायचं, जर आपण कोणत्या चुका झाल्या तर लक्ष्मीचा अपमान होतो आणि कसं करायचं लक्ष्मी आवाहन उपाय ज्यामुळे देवी घरात स्थिर राहते. तर पुढचे काही मिनिटं तुमच्या जीवनात मोठा बदल घडवू शकतात, कारण ज्ञान हेच खरं धन आहे. तर मार्गशीर्ष महिना कशासाठी पवित्र मानला जातो? तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की हा महिना विष्णूंचा महिना आहे. गुरुवार म्हणजे गुरु आणि श्रीहरी विष्णूंचा दिवस. विष्णू आणि लक्ष्मी यांना बोलवतो. ब्रह्मांडीय ऊर्जा पिवळ्या रंगाची सर्वाधिक सक्रिय शक्ती असते आणि या महिन्यात एक विशेष गोष्ट होते, ती म्हणजे घरातील धन ऊर्जा बदलते. घरात स्थिर ऊर्जा असली तर पैसा हा वाढतो. घराबाहेर अडथळा, राग, वाद या नकारात्मक गोष्टी असतील तर या गोष्टीमध्ये सुद्धा पैसा आपल्या घरात टिकत नाही आणि त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मी काही विशिष्ट वेळांना पृथ्वीवर सक्रिय होते आणि या 4 दिशांमधून ती घराकडे फिरते आणि या कारणानेच काही घरात अचानक पैसा येऊ लागतो, काहींना चांगल्या चांगल्या संधी मिळू लागतात, तर काही घरात अचानक खर्च वाढतात, कारण घरातील ऊर्जा त्या क्षणी कशी आहे हे जास्त महत्त्वाचं ठरतं. तर ही महत्त्वाची आणि सर्वात गूढ माहिती आहे. या 4 वेळा ओळखणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर पहिली वेळ काय आहे, तर सूर्योदयाच्या आधीची ब्रह्ममुहूर्त वेळ, म्हणजेच कोणती, तर पहाटे 4:10 ते 5:10 ही जी वेळ आहे तिथं ऊर्जा शुद्ध होण्याची वेळ आहे. तर देवी आपल्याला संकेत काय देते, तर बघा, घरात अचानक शांतता, दिव्याची ज्योत सरळ उठते, अंगण किंवा दाराजवळ एक मंद छान असा वारा, काही वेळा पाखरांची कुजबूज आपल्याला ऐकू येते, मनात प्रसन्नता, स्वप्नात पिवळा सुवर्ण किंवा कमळ दर्शन होतं. या गोष्टींनी आपल्याला देवी आपलं संकेत देत असते. तर देवी आली आहे, आपण ओळखलंय, मग देवीचं स्वागत कसं करायचं, तर दारासमोर पिवळा हळदीचा दीप लावायचा आणि घरामध्ये शांत मंत्र लावून ठेवायचा. मोबाईलमध्ये लावला तरी चालतो. कोणता मंत्र, तर ओम नमो भगवते वासुदेवाय. तर त्यावेळेला मात्र स्त्रियांनी केस विंचरलेले आणि मन शांत ठेवणे खूप आवश्यक आहे. आणि दाराच्या आत उजव्या बाजूला एक छोटं शुभ स्वस्तिक लिहून ठेवायचं, त्यामुळे लक्ष्मीचं स्वागत हे चांगल्या प्रकारे होतं. तर लक्ष्मीचा अपमान करतो म्हणजे काय होतं नक्की, तर बघा, आपला दरवाजा किंवा आपलं दार अस्ताव्यस्त असणे, आपले पादत्राणे, आपले चपला ज्या आहेत त्या विस्कटलेल्या असणे, स्वयंपाकघर घाण असणे, स्त्रियांचे केस मोकळे आणि गुंतलेले असणे, घरामध्ये राग, वाद, आवाज या गोष्टी असणे, या गोष्टीमुळे लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि या गोष्टीमुळे सुद्धा लक्ष्मी देवीचा आपल्याकडून कळत नकळत अपमान होतो. त्यामुळे ही जी मी तुम्हाला पहिली वेळ सांगितली, कोणती, पहाटेची वेळ, यामध्ये आपल्याला लक्ष्मीचं स्वागत अशा प्रकारे करायचं आहे आणि यावेळेला वादविवाद, राग वगैरे सगळ्या गोष्टी आपल्याला अवॉइड करायच्या आहेत. तर दुसरी कोणती वेळ आहे, तर ती म्हणजे सूर्योदय ते सकाळची एक सुवर्ण ऊर्जा होत. कोणती, तर 7:10 ते 8:30 त्यावेळेला देवी घरातील कर्म ऊर्जा तपासत असते. तर आता ह्याचे संकेत काय आपल्याला कळणार, देवी आली आपल्या घरापाशी, तर आपल्या दाराजवळ अचानक पक्षी बसणे, परत घरात सूर्योदयाचा प्रकाश येणे, निरकस येणे, मनात अचानक एक नवीन कल्पना येणे, घरात एक हलका सुवास येणे, सुगंध येणे वेगळ्या प्रकारचा, असा आपल्याला संकेत मिळतो. मग अशा वेळेला आपल्या लक्ष्मीचं स्वागत आपल्याला कसं करायचं आहे, तर मुख्य दरवाजावर पिवळी फुले टाकायची आहेत, कारण पिवळी फुले देवी लक्ष्मीला आवडतात. मग तिच्या स्वागतासाठी आपल्याला पिवळी फुले टाकायची आहेत आपल्या मुख्य दरवाजावर. घरात घंटा किंवा शंखनाद वाजवायचा आहे. त्यानं स्वागत होईल छान आणि आपलं दार हे उघडं ठेवायचं आहे, अनलॉक करायचं आहे. तर अशा वेळेला आता देवीचा अपमान कशा प्रकारे आपण आपल्या हातून घडतो, तर त्यावेळेला 7 वाजून 10 मिनटं ते 8 वाजून 30 मिनटं या वेळेमध्ये झाडू मारणे, पाणी फेकणे, भांड्यांचा खूप मोठा आवाज करणे, घरात कचरा असणे या गोष्टींमुळे देवी लक्ष्मीचा अपमान होतो. तर तिसरी वेळ आहे दुपारची अगदी स्थैर्य भेट. तर ती वेळ आहे 12 वाजून 10 ते 1 वाजून 20 मिनिटे. तर ही जी वेळ आहे ती देवी लक्ष्मी घरात स्थिर ऊर्जा पाहत असते आणि या वेळेला केलेला उपाय हा खूप प्रभावी असतो. आता आपल्याला कसं ओळखेल, तर दाराजवळ आपल्याला सावली दिसणे, परत अचानक प्रसन्न वाटणे, मन अगदी प्रसन्न होणे, आर्थिक गोष्टी आठवणे, मोबाईल कोणीतरी पैशांबद्दल बोलणे, ह्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी घडतात जेव्हा देवी लक्ष्मी आपल्या घरात असते. त्यावेळी काय करायचं, तर घरात तुपाचा छोटा दिवा देवीसमोर ठेवायचा, नैवेद्य द्यायचा देवीला, केळी, दूध, शेवई वगैरे. आपल्या घरातील वातावरण त्यावेळेला शांत ठेवायचं, घरामध्ये वाद घालायचा नाही, अनावश्यक बोलणं, राग हे जे आहे त्यावेळेला बंद करायचं. आणि जर असं होत असेल तर कळत नकळत आपण देवीचा अपमान हा करत असतो. चौथी वेळ आहे संध्याकाळची अंतिम भेट, ते म्हणजे कोणती, सूर्यास्तानंतरची 45 मिनिटं, म्हणजेच कोणती, 6:15 ते 7:30 या वेळेला देवी आपल्या घरात प्रकाश शोधत असते. आता आपल्याला संकेत असे भेटतात की आपल्या घरातील अचानक दिवा चमकणे, अचानक थोडी हवा आतमध्ये येणे, घरात प्रकाश हा अगदी उजळ वाटणे, दारातून बाहेरून हलका सुवास येणे, या गोष्टीमुळे आपण ओळखू शकतो की देवी आपल्या घरात आलेली आहे. तर या वेळेला आपण आपल्या देवीचं स्वागत कसं करायचंय, तर घरात 5 मिनिटं स्त्रीसूक्त किंवा लक्ष्मी स्तोत्र दाराजवळ लावायचं आहे, आपल्या घरात लावायचं आहे. दाराजवळ दीप लावायचं आणि पाण्याचा कलश भरून ठेवायचा आहे. मुख्य दिवाची ज्योत ही स्थिर ठेवायची आहे. अशा प्रकारे आपण देवीचं स्वागत करायचं आहे. तर आपल्या जी आता मी पद्धत सांगते अशा पद्धतीने तुम्ही अजिबात अपमान करू नका देवीचा. ह्या ज्या वेळा सांगितल्या या वेळेला दार आणि घर अंधारात ठेवू नका. तुटले या गोष्टीनं अपमान होतो देवीचा. दार आणि घर आपण अंधारात ठेवलं, तुटलेला दिवा, घाणेरड्या पायपुसण्या ठेवणं, चटई ठेवणं, आपल्या दरवाजात तसं काही आपली चपला अस्ताव्यस्त पडलेल्या असणं, या गोष्टींमुळे देवी लक्ष्मीचा अपमान होतो आणि ती आपल्या घरात येत नाही, ती माघारी फिरून जाते. तर बघा, मुलगी, पत्नी किंवा आई, देवी लक्ष्मीला सर्वात जास्त कोण आकर्षित करतं? तर स्त्रीच्या मनातून निघणारी ऊर्जा ही लक्ष्मी देवीला जास्त आकर्षित करत असते. यानुसार 7 चूक टाळणे हे आवश्यक आहे. कोणत्या कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत या महिन्यामध्ये म्हणलं तर केस नेहमी ओले ठेवणे, घरात रागाने बोलणे, घरात मोठ्याने बोलणे, दारात अंधार ठेवणे, पर्स कपाट हे अगदी अस्ताव्यस्त टाकणे, तुटलेली भांडी वापरणे, घरामध्ये तुटलेली भांडी, चिरलेली भांडी अजिबात घरात वापरू नका, त्यानं लक्ष्मीचा अपमान होतो. तर गुरुवारी काळा रंग वस्त्र परिधान करणे हे सुद्धा करू नका. अन्न वाया घालवणे तर असं तुम्ही करू नका. या गोष्टींमुळे देवी लक्ष्मी आपल्याला नाराज होऊ शकते. तर आपण ह्यावरती उपाय काय करायचा आहे? तर आणि 4 वेळा येणारी लक्ष्मी तुमच्या घरात थांबेल यासाठी उपाय काय करायचा आहे? तर आपला दार शुद्धीकरण करायचं आहे. दार शुद्धीकरण करायचं म्हणजे काय? पाणी प्लस हळद एकत्र करायचं आहे आणि दारासमोर गोल, अर्धगोल रचना अशामध्ये हे करायचं आहे. किंवा आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं तरीही देवीचा म्हणजे देवी लक्ष्मीचं स्वागत खूप छान प्रकारे होतं. परत 3 टिपके काढायचे, विष्णूचे प्रतीक काढायचं, दारासमोर रांगोळी काढायची, पिवळं आवाहन, पिवळं फुलं, पिवळी दोरी, छोटा पिवळा दीप आपल्याला आपल्या दारासमोर लावायचा आहे. आणि 11 वेळा मंत्र स्वतः म्हणायचा किंवा मोबाईलवरती लावायचा की ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी आय नमः, असं शांतपणे अगदी संथ गतीने आपल्याला घरामध्ये तो मंत्र म्हणायचा आहे. आपल्या प्रकाशद्वार तंत्र दारात आपला दारामध्ये नेहमी दीप हा उजळ ठेवायचा आहे. तर कशा प्रकारे ठेवायचा आहे? एक तांदूळाचा अक्षताचा बिंब, सुगंध, कापूर, अत्तर आपल्याला घरात जाळायचं आहे. त्यानंसुद्धा घरात खूप प्रसन्न वाटतं. घरात नेहमी दिवा लावून ठेवायचा आहे. पर्समध्ये आपल्या 3 वस्तू ठेवायच्या आहेत. कोणत्या? तर कमळ, पिवळी दोरी आणि 5 रुपयाचे अगदी स्वच्छ असे नाणे आपल्या पर्समध्ये ठेवायचे, जेणेकरून आपल्याला कोणती आर्थिक परिस्थितीचा सामना नाही करावा लागणार. घरात आवाज, वाद, राग कमी करायचा आहे. पाण्याचा लोटा जो आहे, जो कलश आहे, तो उजवीकडे दाराच्या ठेवायचा आहे आपल्याला. दर गुरुवारी पिवळी वस्तू अर्पण करायची आहे, पण काळी वस्तू वर्ज्य करायची आहे. तर आज तुम्ही जे ज्ञान ऐकलात ते फक्त ज्ञान नाही, ती ऊर्जा आहे. आणि मार्गशीर्ष गुरुवारी देवी 4 वेळा आपल्या दाराशी येते. त्या वेळा मी तुम्हाला सांगितल्या आहे, ती काही वेगळ्या रूपात येत नाही, तर ती येते. आणि आपल्याला तुम्हाला संकेतसुद्धा सांगितलेला आहे. ती येते, कोणत्याही रूपात येऊ शकते, प्रकाशाच्या रूपात येऊ शकते, हवेत येऊ शकते, शांततेत, आशीर्वादात, संकेतामध्ये. पण आपल्याला संकेत ओळखता यायला पाहिजे. आणि हे संकेत ओळखणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा संकेत ओळखाल तेव्हा तिचे स्वागत अगदी आनंदाने करा. त्यामुळे तिची कृपा तुमच्या घरात स्थिर होऊ द्या. लक्ष्मी स्थिर राहिली की आपल्या घरात पैसा, सुख, समृद्धी, शांती सगळं तुमच्याच पाठीमागे येतं. तर बघा, जी काही माहिती आहे ती मी तुम्हाला सांगण्याचा खूप प्रयत्न केला. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.